तर भावांनो, आज मी माझा ब्लॉग पुन्हा एकदा आई एकवीर आणि साईबाबांना वंदन करून चालू करतो. तर आज आम्ही चाललो आहे बोनिवलीला, तिथे बैलगाड्याच्या शर्यती, त्या शर्ती बघण्यासाठी चाललो आहे. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवेल मी पुढे कसं काय असतं ते. भाऊ निघलेत बघा आपले. चला आता आपण जाऊया शर्तीना. आता आपण फायनली अड्ड्यामध्ये पोहोचलो बोनिवलीला. तर आपल्या समोरच पहिलाच नंदी बघू शकता कोणता आहे तो, खुटारीचा सोन्या. भावांनो बघू शकता मैदान भरलाय पूर्ण आज, बोनिवलीचा मैदान. मागे आपण खुटारीचा सोन्या बघितला, खूप सारे नंदी आलेत. तर आपण आता आतमध्ये जाऊ, जरा शर्यती बघू. बैल खूप सारे आहेत अड्ड्यात. भावांनो आपल्या समोर बघू शकता नंदी हरण्या 622 महान भारत केसरी द्वारली एक्सप्रेस हरण्या 622 हरण्या. आम्ही आता डोंगरियाजवळ आलेलो आहे भावांनो.
पुसेगाव हिंद.
तर तुम्हाला मी डोंगरिया दाखवतोच. डोंगरिया 12-13 आकाश राऊत यांचा बैल बघू शकता डोंगरिया. डोंगरियाच्या बाजूलाच घोटचा सर्जा पण बांधलेला आहे भावांनो. घाट आणि मुंबई गाजवणारा घोटचा सर्जा तुम्ही बघू शकता, समोरच बांधलाय घोटचा सर्जा, छोटा सर्जा. आणि टिटवी पळण्यासाठी सज्ज, सोन्या आणि टिटवी पळण्यासाठी सज्ज झालेला आहे बघा भावांनो. पण टिटवी आणि डोंगरिया पण पळण्यासाठी सज्ज झालेला आहे. तर बघू शकता चाललेले आहेत बैल टिटवी आणि डोंगरिया. तर भावांना मुंबईचे ब्लॉगर भेटलेले आहेत आपल्याला, सूरज दादा दातीलकर यांचा वाढदिवस आहे आज. तर तुम्ही बघू शकता आपल्या समोर आहेत. दादा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
धन्यवाद भाई, धन्यवाद. आणि तुला पण नवीन चॅनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. या मुंबई बिनजोड क्षेत्रामध्ये प्रत्येकाला भरभरून प्रेम भेटतं, तुलाही नक्की सपोर्ट आणि प्रेम 100% भेटेल, कारण का मुंबईची आपली जे नंदी आहेत, मालक आहेत, सगळी चांगले आहेत आणि एक प्रत्येकाचा या खेळावरती खूप सारं प्रेम आहे. फक्त आपण ॲक्सिडेंट वगैरे या गोष्टी अवॉइड केल्या तर हा खेळ एक नंबर आहे.
नक्कीच दादा, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. आपल्याला मुंबईचे अजून एक फेमस ब्लॉगर भेटलेले आहेत, आतिश म्हात्रे. तर तुम्ही बघू शकता ते आपल्या समोरच आहेत. काय बोलशील दादा, आतिश दादा, आपला नवीन ब्लॉग?
तुला दीपू मुंडे यार, दीपू मुंडे दाखव अगोदर आहे. याद लाख याचं लाख होणार आहे दादा भाई.
लाख सबस्क्राईब होणार आहेत दीपू दादाचे. तर काय बोलशील आतिश दादा तू?
काही ना भाई, भावाच्या चॅनलला सपोर्ट करा. ते नाव काय चॅनलचा?
SK official.
काय?
SK official.
ST official का?
हा, SK official.
नक्कीच भाई, लय उन्हात मेहनत घेता पोरा सगळे आपली, सगळे नवीन नवीन आहेत आताच्या, फुल सपोर्ट करा भाई आम्हाला पण. आम्ही तर आहोत भाई. नॉर्मली आपला माइंड मास्टर सुरत दातीलकर हे भाई आपली प्रमोशन कर त्याचा भावाचा.
भाईला भेटले ऑलरेडी, काही टेन्शन नको घेऊ.
काय बोलशील, या उन्हानं आपले कसे काय चालले आता नियोजन?
नियोजन भाई कसं आहे माहिती आहे का, फक्त जे आपल्या आलेले नंदी दाखवायला आम्ही 12 वाजता यायचो, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही आता 3:30-4ला यायला लागलोय, कारण का उन्हाचं कामच आपलं सध्या शांत आहे.
आता ना, कारण का आता नवीन नवीन बी लय येल्यांना सगळ्यांना फुल सपोर्ट करा का, कारण का जेणेकरून आमच्याकडून ना जे भेटणार ना ते नवीन नवीन यांच्याकरता थोडीशी माहिती तुम्हाला भेटत राहील ती तशी.
100% भाईला सपोर्ट करा लागले.
तू काय बोलशील दीपू दादा आपल्या ब्लॉग बद्दल?
काय नाही भाई, आता आवरे उन्हा यायला लागतं. काल पडले बघा किती.
भाई मला माहित नव्हतं, पण आता नक्की 100% चॅनेल बघता मी आणि नक्कीच व्हिडिओ बघत जाईल.
बिचारा यांची यांची लग्न नाही झाली,
नक्की नक्की, धन्यवाद दादा.
ऑल the best.
यांची लग्न नाही झाली बिचाऱ्यांची, म्हणून उन्हाला घाबरतात भाई. आपण बिंदास येत आहे.
भाई तर लगीन झाले म्हणून आपले लगीन नाही झाले अजून.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे.
चांगली मेहनत घे, असं चॅनल कंटिन्यू ठेव, लवकर तू पण लाखापर्यंत पोहोचशील.
नक्की नक्की दादा, धन्यवाद.
मी पण तुझ्या मागे मागे येतो लाखापर्यंत लगेच.
<laughs> भावांनो, आपल्याला आता हरण्या बैलाचे मालक बबलू दादा शेठ भेटलेले आहेत आणि MM दादा वायले पण आपले आहेत ब्लॉगर मुंबईचे. दादा काय बोलशील?
सर्वात आधी आज तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक बबलू शेठ आज मुंबई असो किंवा महाराष्ट्र असो, अखंड महाराष्ट्र गाजवतात आणि नक्कीच त्यांच्या आशीर्वादाने, आज सर्वांच्या आशीर्वादाने, मुंबईचे गाडा मालक असो, महाराष्ट्राचे गाडा मालक असो, त्यांच्या आशीर्वादाने आपल्या चॅनलला एक सिल्वर बटन आला आणि खरोखर खूप सारी प्रसिद्धी मिळाली. कुठं कुठं तुमचा पण आशीर्वाद आहे आणि असंच पाठीशी ठेवा. आणि बबलू दादा काय बोलता विचारूया.
काय बोलाल बबलू दादा?
काय ना, आम्ही तर सिल्वर बटन भेटल्याबद्दल आमच्या मित्राचा आम्ही सत्कार, कारण कुठंशीन तरी महाराष्ट्रभर प्रसिद्धी मिळवण्यासाठी आम्हाला जो सहकार्य जो मोलाचा मिळाला तो MM वायले यूट्यूब चॅनल या आता तुमच्यासारखे काही चॅनल जे नव्या नव्याने झाल्यात, तर तुमची भरभराटी हो हीच आमच्याकडनं. आणि MMच्या या नवीन चॅनलच्या त्या बटन जो मिळाला त्याच्याबद्दल त्याला शुभेच्छा.
आणि पुन्हा आज जे बोनिवलीवाले माझा सत्कार केला त्याच्यासाठी मी मनापासून बोनिवलीवाल्यांचा आभार व्यक्त करतो आणि भरपूर जणांनी सत्कार चालूच आहेत. माझं खरोखर सर्वांचा एक आनंद वाटतोय, आज काहीतरी मिळवलं असं वाटतोय. आणि खरोखर तुझं पण तुझ्या चॅनलला सुद्धा अभिनंदन, असंच पुढे जा.
धन्यवाद दादा. तर आपल्या हरण्या बैलाची शर्यत जमली आहे का?
अजून हरण्याची शर्यत नाही जमली, नाव दिलेलं आहे चेतन शरद आपटे, आपटेवाडी शिरगावच्या नावाने. अजून जोड झालेलं ना, बघूया, वेळ आहे अजून.
तर शर्यत जमल्यावर नक्कीच बघू आपण भावांना हरण्याची, नक्की शर्यत जमेल. तर दादा तुला अभिनंदन सिल्वर प्ले बटन भेटल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद. आणि तुझ्या पण चॅनलला लवकरच सिल्वर बटन भेटो, माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
आंबेगावचा सुंदर पळण्यासाठी सज्ज. आता आम्ही चाललोय सुट्टीवर, तिथं बघूया कोणती कोणती बैल आहेत. नावाजलेली बैल नक्कीच आहे. सोन्या आहे, टिटवी आहे, डोंगरी आहे. तर तुम्हाला मी दाखवतोच ते पुढे गेल्यावर बैल. सुंदर पण आहे, तर तुम्ही बघालच. टोल नाका पूर्ण पॅक केलेलं आहे, बघू शकता. छब्या आणि वजीर ही पण गाडी मस्त पळेल भावांनो. पूर्ण फलेगाव एक्सप्रेस नखऱ्या बघू शकता. स्वतः सुट्टी मेकर, सुट्टी मेकरची गरज नाही लागत भावांनो बैलाला. या सगळी टॉपची बैल पळण्यासाठी सज्ज झालेले आहेत मुंबईचे भावांनो. सुंदर, नखऱ्या, डोंगरी आणि सोन्याची गाडी सुटलेली आहे. डोंगरी आणि सोन्या, टिटवी टिटवी.
वाढली सोन्याची गाडी.
ते मालक अमित पाटील सुपणे बघू शकता तुम्ही. दादा चाललेत आपल्या समोरून. तिकडे बैल आहे त्यांचा. टिटवी आणि डोंगरिया गुलालाचा मानकरी झालाय भावांनो. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. तर खूप शर्यती बघितल्या आम्ही, खूप मजा आली. तर आम्ही आता चाललो घरी. सो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भरभरून.